जे बेदाणा उत्पादक आहेत आणि आजचं जर हे वातावरण जर बघितलं तर 21 मे 2025, तर ह्या वातावरणात गर्भधारणा थोडीशी कमी होईल असं शक्यता आहे किंवा होऊ शकते. का तर ढगाळ वातावरण जास्त आहे, सूर्यप्रकाश नाही. आणि बेदाण्या उत्पादकांसाठी सांगायचं म्हणजे हा व्हिडिओ बनवायचा कारण की ह्या वर्षी गर्भधारणा जर कमी झाली तर जो राहिलेला बेदाणा आहे त्याला ह्या वर्षी चांगला रेट भेटेल आणि पुढच्या वर्षीसुद्धा बेदाण्याला चांगलेच दर राहतील ह्या आत्ताच्या वातावरणानुसार असं मला वाटतंय. तर त्यामुळे ज्यांचा बेदाणा शिल्लक आहे त्यांनी असं जास्त लगेच द्यायच्या भानगडीत पडू नका. का तर बेदाण्याला चांगले दर राहतील असा माझा अंदाज आहे. का तर हे जे वातावरण जर आत्ताची परिस्थिती बघितली तर थोडंसं गर्भधारणेसाठी प्रॉब्लेम होऊ शकतात असा माझा अंदाज आहे. तर द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर थोडंसं बेदाणा ज्यांचा आहे त्यांच्यासाठी चांगले दिवस येतील असं मला वाटतंय. धन्यवाद.